जगातील पाच सर्वात धोकादायक जीव. जगातील पाच असे जीव जे माणसांसाठी सर्वात धोकादायक आहेत. यात वाघ, हत्ती, सिंह, लांडगा यांचा समावेश होत नाही. नंबर 1 वरचा जीव हा माणसासाठीच नाही तर सगळ्या प्राण्यांसाठी धोकादायक आहे. चला तर सुरू करूया. नंबर 5, hippopotamus म्हणजे पाणघोडा. शरीराने अवाढव्य असला तरीही खूप चपळ आणि जलद असणारा हा प्राणी स्वतःहून माणसांवर हल्ला करत नाही, परंतु धोक्याची चाहूल लागताच हे जीव आपल्या प्रचंड जबड्याने माणसांवर हल्ला करू शकतात. प्रामुख्याने पाणथळ भागात राहणारे हे जीव मासेमारी करणाऱ्या लोकांसाठी खूपच धोकादायक ठरतात. हे जीव सर्वात जास्त आफ्रिकेत आढळतात. नंबर 4, मगर. मगर हे खूप शक्तिशाली आणि आक्रमक प्राणी आहे. हे जीव फक्त माणसांसाठीच नाही तर इतरही अनेक प्राण्यांसाठी धोकादायक आहेत. यांच्या क्षेत्रात आलेल्या कोणत्याही प्राण्यावर ते हल्ला करू शकतात. नंबर 3, साप. साप हा असा जीव आहे ज्याला बघूनच माणसाची बोबडी वळते. सर्वच साप जरी विषारी नसले तरीही वर्षाला सरासरी 1 लाख लोक संपूर्ण जगात सर्पदंशाने मरण पावतात. यांचा धोका सर्वात जास्त ग्रामीण भागात असतो, जिथे वैद्यकीय सेवा मर्यादित स्वरूपात उपलब्ध असतात. ऑस्ट्रेलियात सापडणारा इनलँड तायपन हा जगातील सर्वात विषारी साप मानला जातो. त्याचप्रमाणे Russell viper, Indian cobra, saw scaled viper हे भारतातील सर्वात विषारी साप आहेत. नंबर 2, डास किंवा मच्छर. डास हे माणसांसाठी खूप धोकादायक जीव आहेत. यांच्यामुळे माणसाला अनेक प्रकारचे आजार होतात, ज्यामुळे माणसांचे जीव जाऊ शकतात. Malaria, dengue, Zika virus, chikungunya असे जीवघेणे आजार डासांमुळेच पसरतात. WHO च्या अनुसार 2020मध्ये मलेरियामुळे 6 लाखपेक्षा जास्त लोकांचे जीव गेले होते आणि दरवर्षी लाखो लोकांचे जीव डासांमुळे जात असतात. नंबर 1, माणूस. हो, माणूसच. माणसासाठी जर सर्वात धोकादायक कोणता जीव असेल तर तो आहे स्वतः माणूस. कारण विकास आणि प्रगतीच्या नावावर माणसाने आजवर असंख्य लोकांचे जीव घेतले आहेत. अपघात, हिंसा तसेच रोगराई यामुळे लाखो लोक रोज आपला जीव गमावतात. युद्धासारखे प्रकार माणसाचे वर्तमान आणि भविष्य दोन्ही उद्ध्वस्त करून टाकतात. त्याचप्रमाणे नैसर्गिक साधनांची लूट करून माणूस स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेत आहे, ज्यामुळे प्रदूषण, तापमानवाढ, वातावरणातील बदल इत्यादी समस्या उद्भवल्या आहेत. तर हे होते माणसासाठी सर्वात धोकादायक असे 5 जीव. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करायला विसरू नका. तसेच तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.